श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना हिंदू धर्मातील सर्वात पवित्र महिना मानला जातो. या महिन्यात महादेवाची पूजा केली जाते. अनेक जण या महिन्यामध्ये उपवास देखील करतात. वास्तुशास्त्रानुसार श्रावण महिन्यात काही कामे करणे वर्ज्य मानले जाते. यामुळे या महिन्यात कोणती कामे करू नये, तर चला मग जाणून घेऊया. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर श्री स्वामी समर्थ लिहायला मात्र विसरू नका. श्रावण महिन्यामध्ये केस कापणे वर्ज्य मानले जाते, कारण या दिवसामध्ये केस कापल्याने जीवनात संकटे येतात असं मानले जाते. श्रावण महिन्यामध्ये दह्याचे सेवन करू नये. श्रावण महिन्यात दही खाल्ल्याने शुक्रदोष निर्माण होतो. पुराणानुसार श्रावण महिन्यात बेडवर झोपू नये. जर तुम्ही उपवास करणार असाल तर जमिनीवर झोपावे. जमिनीवर झोपणे योग्य समजले जाते. बेडवर झोपू नये. श्रावण महिन्यात काळे कपडे घालू नये. तर श्रावण महिन्यामध्ये उपवास करणार असाल तर चुकूनही तुम्ही काळे कपडे घालू नका. अशाने महादेव नाराज होतात असं म्हटले जाते. पूर्ण श्रावण महिना हिरव्या बांगड्या घालणे खूप शुभ मानले जाते. अशाने घरामध्ये सुख समृद्धी राहते. श्रावण महिन्यामध्ये महादेवाला तुम्ही दूध, फुलं आणि चंदन अर्पण करू शकता. या व्यतिरिक्त तुम्ही रुद्राक्ष अर्पण करू शकता. असं मानले जाते की श्रावण महिन्यामध्ये महादेवाला या सर्व गोष्टी अर्पण केल्याने जीवनातील संकटे दूर होतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. भेटूया नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.